तर नमस्कार मित्रांनो, मी अजय साटम तुमचं स्वागत करतोय आमच्या कोकणी मालवण या यूट्यूब चॅनलवरती. तर आमचे व्हिडिओ बघून हसताच ना, तर हसतच राहा. आयुष्य खूप सुंदर आहे आणि त्याका अजून सुंदर करा. तर आज असा सोमवार, माका आणि भावाक असा सुट्टी. तर जरा पप्पा म्हणाले आज लाकडा काढूक जाऊया सुकी, तर लाकडा आणू जाता, तुमका दाखवतोय. तर एक <coughs> केळी धरली आहेत, पण लहान आहेत एकदम आणि लय कमी आहेत केळी. आणि या बॉन्ड ह्याची भाजी करून खातात, लिंबू सरबत, तर रस पण भरपूर असतं आणि चव एकदम भारी. ह्या पण जरा पिवळा होत चालला, काढतोय म्हटलं, कारण ह्या रवात की नाही गॅरंटी नाही. तर मित्रांनो, लाकडा काढूसाठी लाव तुमका दाखवतोय. पप्पा इले मशीन घेऊन आणि मी आणि दादा हातगाडी घेऊन इलाव. हातगाडीने एकदम सोप्या झालेला, म्हणजे आपली लाकडा ठेवली काय घेऊन गेली हातगाडीवरनं. इकडे JCB लावले या आणि हाय ना आपली जमीन स्टार्ट होता करेक्ट आणि एकदम पुढेपर्यंत गेली या. आणि वातावरण बघा किती भारी दिसता, ढग बघा. गावचा वातावरण काय तुमका सांगू नको, गावसारख्या सुख तुमका खंय मुंबईत मिळणार नाही, गावातच मिळतला. आता असं मोहर येत आहे बघा, खंय खंय फका पडली आहेत बारीक बारकी बारकी काजू धराक सुरुवात झाली आहेत. ह्या काजीवर नाही आहेत, आतमध्ये जी कलमं आहेत ना त्यांका काजू धराक सुरुवात झाली आहेत बारीक बारीक. तर आता आम्ही लाकडा काढताव. काढलेली आहे JCBन, फक्त मशीन लावून बारीक करूची आहेत आणि गाडीवरनं घरात घेऊन जाऊची आहेत. काय लाकडा अच्छा मशीन लावपा कापणार नाही ना? हा बारकी, हा
वरती ती ठेवायची. त्याच्या वर आपल्या निसाच्या वर त्या अजिबात हात लावायचा नाही.
ती काय करायची त्याच्या का खायला काढली तर?
पुढच्या वर्षी न्यायची आपल्याला. अरे निसाच्या वरती तकडे हात लावायची
ती हा म्हणजे वयव झाली, कडक रवली.
हो, पुढच्या वर्षी जाऊ.
आता कशी कापता? वर मस्त वाट केला बाप्पाकडे आपल्याकडे. हा त्याकडे बरोबर काय तुक्या बरा लाकूड कापूर तर बघूया बाप्पा.
का आला आपा? बंद कशा केला?
काय असलं तुका काय माहिती आहे? उचलूक नको ता.
का? हा मग एकदम उचली आहे ना, बारीक बारीक आहे, तुकडे मारून घ्यावा. हा, आता कोयती लाकडा काढी काय हो? आता मोठा कापी ना झाड.
हे मोठा व्हायचा ना.
हा.
ह्याच्यासारखा लगेच हा तुला.
काय? आता कापा. काय आला? हा, का आला? खं टाकता बाबा? मुळा खाली दगड कसं कापाता तो? हा, मग नाही येऊचा. पण ह्याच्यात कोयती लाकडं नाहीत काय म्हटलं तुझे?
लाकडा होत रे, पण बारीक काढू होई.
हा?
ती काय तकडे.
आपली वय होय होती बापा एवढी.
ह्या.
हं? दादाकडनं गाडी घेऊन येता लाकडा भरूक. गाडी बघा आमची लाकडा भरूची. आण दादा. चाका वाकडी झाली तिची. आता बाई जाऊन सांगताला काम बडबडला म्हणून.
हा, होय तो.
हो.
वाकडी काच गेली तो.
<laughs> आई जाऊन सांगतलास काय आता? हा, का हो? हा, <laughs> सांगची काय म्हणतात का रे?
ती पण गेली. हे उचल उचल.
काय उचलू?
मग आतमध्ये येईल असं काय करतो?
काय उचलू?
या पुढचं उचल.
थांबा, राहा ना. हो, राहा ते बापा. गणेश.
होय, गाडी लावतो.
हे गणेश, त्या मोठा काय करतलो?
पुढे पुढे पुढे.
हे त्या मोठा कसल्या मामाचा काय याला कोण?
Bye bye. काठी काठी.
अशी ठेवली तर ये, येऊन.
<laughs>
माझीच तसंच करतो, बाकी कसली करतो.
हा.
वेगळी टाका, ही वेगळी टाका पप्पा.
पप्पा पप्पा, ओली वेगळी टाका.
जाऊ दे, ह्याच्यातच जाऊ दे, काय विषय नाही.
आता ते लाकडाच्या निमित्तानं तेवढं
पप्पांनी कापल्याने लय कमी, आम्ही सगळी गोळा केलीच होती.
नाही तर पप्पा सांगायचं नको जाय लाकडांका आता. आम्ही गेला म्हणतो फायदो किती आलो.
मग
मग
असं असतं तेव्हा.
असं असतं आता.
त्याच्या अगोदर दोन बकेटा मारून नेले नाहीत वाटेवरती बघला.
नाही नाही नाही, आम्ही आणलं, आम्ही आणलं होती बाकी येडी घेऊन.
नेले आणि
थांबा पप्पा, थांबा आधी. ओ चंपी या. काय? चल चंपी दाखव, चंपीचा पिल्लू बघूया.
दाखव एवढा. ये आता, ये.
ये
चले, ये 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 रे, ये ये.
चंपी दाखव, दाखव दाखव, उठ या.
तो लपलो लपलो, ये. तो का खाली हा.
हातान काढा, पुढे जाऊ.
हो, हातान काढा का बहीण आता खाऊ हो नाही तर खुला का
हो चावता नाही चावाचा. दाखवा चंपी. हा ये चंपी ये, बघता नुसतो.
तो खाय आत आत आतमधला नाही
ये दिसता बघ कसो तू.
मग चल ये ये.
पबली ये. लाकडा काय केला?
लाकडा कापलं.
लाईट कशा कोई? दोन दोन लाईटी बाप्पा कशा लावतो? एक लावा ना. आता काय झाला? झाला? किती वाजले? 11:30. संपला का?
झोपा झोपा.
आता झोपा.
मी गेलो काय करता मी काय करतो का बघू. मी करतो, तू करतो.
काय आला?
ह्याचा ब्रश आहे ना, कपडे का लावचा घा करता असं त्याचा माका पाठीक लावतो, माका तुमका घासता.
काय करतो?
म्हणजे आता ह्या काय.
तर मित्रांनो आता इकडे खाली वाडीकडे येईल आमच्या वाडीकडे. तर इकडे रस्त्याचं काम चालू हा. या इकडे समोर बघताच ह्या व्हाळ होतो आमच्याकडे. तुमच्याकडे काय म्हणतात कमेंट करून सांगा. तर त्या व्हाळावरती ब्रिज होता, तर असं बांधले नाही या सिमेंटचा गटार वगैरे सेपरेट केले नाही या. आणि इकडे संरक्षण भिंत बांधले नाही या. पुढे पण एक मोठा ह्या असा पाणी येतं व्हाळाचा उन्हाळ्यात, पावसाळ्यात सॉरी. दोन्ही साईडने संरक्षण भिंत. आता रस्तो मोठो होतो लो, तर काम चालू आहे. सगळा धूळ बिळ भरपूर नुसती उडतात. दुपारचा योग एकदम येऊकच नको कडे. आणि माझी केळीची बाग दाखवते तुमका. सायकलवर आधी उतारते. काय झालं आता बघा, केळींका पाणी लावून गेलेत पप्पा, तरी पण सुकलेत. ऊनच जरा कडक आहे भरपूर, त्याच्यामुळे. <coughs> ह्याच्यात काय नाही हा, फक्त शेतीक लागणारे सगळे वस्तू ठेवता होय.
भाई केळीच्या बागेत एक <coughs> केळी धरली आहेत, पण लहान आहेत एकदम आणि लय कमी आहेत केळी. आणि या बॉन्ड ह्याची भाजी करून खातात, सगळ्यांका माहिती असतली. केळीच्या बोंडाची भाजी करतात आणि एक नंबर. आणि इकडे सगळीकडे पाणी लागतं आहे बघा, ठिबकची लाईन आहे त्यामुळे तुमका दिसायची नाही बघा, पाणी लागतं, पाणी उडतं. आणि एक केळीचं गडा एकाच जाग्यावर पाणी पडतं, त्यामुळे काय झालं आता बघा, बघा एकाच जाग्यावर पाणी पडतं. हे बघा, हे का लहान आहे, लहान आहे एकदम. काय ना पाणी उडतं आता बघा, किती प्रेशर आहे बघा पाण्याक. बारीक बारीक मुनगे इले ते आता पावसात काढूक होय आणि दुसरे लावूक होय. हे बघा किती बारके बारके मुनगे आहेत बघा, सगळे कोंब इलेले होते, तोडलेल्या केळींका इलेले आहेत. हे काढायचे पावसात आणि दुसरे लावायचे. लिंबन हा लिंबनीवर बघूया काय धरला, काय लिंबा धरली आहे तुमका दाखवते. इडा लिंबू हा. लहान असताना झाडा आणलेल्या दादान दोन, इकडे पाणी लागतं. त्याका बघूया काय धरला. इडा लिंबू दोन झाडं आहेत, ह्या एक झाडा आणि ह्या एक आहे बघा. इडा लिंबू धरली आहे, तुमका दाखवते. ह्या बघा इडा लिंबू हे एक तयार झाला आहे, काढू शकता आपण. पिवळा होत चाललाय का. रस पण भरपूर मिळत आहे. जर तुम्ही ह्या केलास ना लिंबू सरबत, तर रस पण भरपूर असतं आणि चव एकदम भारी. ह्या पण जरा पिवळा होत चालला, काढतोय म्हटलं, कारण ह्या रवात की नाही गॅरंटी नाही. आणि बघा खाली होती का, अकडे पण धरली होती बघा इडलिंब. हय्या का, हे बघा, हय पण एक तयार झाला वाटतं, ह्या पिवळा बघते. होय, ह्या पण तयार झाला आहे बघा, काढतोय आता, आता फुकटच जाताला. वरती धरत नाही जास्त करून इडलिंबा, खालीच धरतात. हे बघा जमिनीवरच धरणार जास्त, तुमका वर जास्त धरणार नाही इडलिंबा, असं असतं. हे बघा वर फक्त फांदी आहे, वर वर वाढत जाणार, पण इडलिंबा तुमका जास्त करून खालीच धरतली. ह्या इडलिंबा काय नाही बघा, ह्या झाडाक काय नाही, ते एकाच झाडाक धरली, ते काय धरतली वाटता. बारीक बारीक ह्या इल्यात मोहरासारख्या. आणि चायची पात दाखवते तुमका. ही बघा चायची पात, चायत टाकतात ना, एक नंबर चाय होता ही चायपात, चायपत्ती म्हणतात ती चायपात, एक नंबर. वाईट जरी टाकलास ना, आडेमाडे तीन लिंबा गावली आहेत. म्हणजे आता लिंबू करू झाला, आडेमाडे तीन.
पाणी लागता बाई, जरा बघूया थोडा वेळ. हे बघा, हे बघा, पावसाळ्यासारख्या रान इला, पाणी लागतं ना पावसात, कसं चराव येता तसा इला. अकडे जाळला हो सगळी जमीन हाव. हे बघा, सगळी जमीन जाळलेली आहे. आम्ही कलिंगडा करतो, यंदा करूक नाही हो, कारण त्याचा कलिंगडा करूक जो मार्गदर्शन करता त्याने सांगितलं जरा ही जमीन सुपीक नाही हा. मग त्याच्यातला सगळा कस निघान गेलो हा. आम्ही 2-3 वर्ष कंटिन्यू घेतला ना पीक, त्याच्यामुळे. त्यामुळे या एक वर्ष आता पट ठेवणार आणि पुढच्या वर्षी कलिंगडा घालणार. वारो येता, त्यामुळे तुमका आवाज येता की नाही माका कळत नाही हा. त्यामुळे पुढच्या वर्षी कलिंगडा घालतला. आता जरा त्याका गोवर वगैरे टाकू होयो. ऊस लावलेला गेल्या वर्षी, दोन तीनच लावलेला, ते किती झाले ते बघा. नंतर तुळशीच्या लग्नाक पण ऊस दिला आम्ही तीन चार जणांका वाडीत असेच. असत तर देऊ काय म्हटलं, एवढे मोठे आहेत बघा. आता त्यांका ह्या येईला, काय म्हणतात ते कदा सू मोठे झालेत आणि भरपूर आता हे वाढले ते बघा. त्यांका पाणी ठिबकने लागता, जरा लावू होय अजून जास्त, ऊसाक पाणी जास्त लागता म्हणतात ना. ही भाजीची केळी आहेत, आता काढू झाली आहे जरा. उन्हामुळे पिवळसर दिसत नाही, तुम्ही म्हणशात पिकली आहेत, पिकली नाही आहेत, उन्हामुळे पिवळसर झाली आहेत. पाणी बघूया कितपत लागलं आता. हय ऊस आहे बघा, पाणी गेला इथपर्यंत का बघूया, सोडलेला होता नाही हो का अजून, थंयच आहे पाणी अजून. आकडे जरा ना केळी बरोबर झाले नाहीत. हे बघा इथपर्यंत इला पाणी, अरे बापरे, इथपर्यंत पाणी इला. आणि डायरेक्ट सोडले, ठिबकने हळूहळू लागतं ना पाणी <coughs> म्हणून. असं असं थेंब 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 गळत असं पाणी ठिबकने. डायरेक्ट सोडले पाटात, म्हटले जरा पटापटा लागाने म्हणून. मित्रांनो, तुम्ही सगळेजण म्हणतास ना देवगडचो आंबो महाग किंवा सगळेच आंबे महाग होतात म्हणून, तर आता मी काय देवगडचो नाही आहे, पण तुमका दाखवते सगळ्यांकडे अशीच अवस्था. हे बघा, हे आता आंबे धराक सुरुवात झाले बघा, बारीक बारीक दिसतात. पण मोहर बघा किती जळान गेलो बघा, म्हणजे शेतकऱ्याच्या किती नुकसान आता बघा. हे बघा, पूर्ण काळो कुट्ट जळान गेलो आणि काय झावला नाही. हे बघा, काही काही धरले आहेत ना त्याच्यात सुद्धा हे बघा जळत चाललो. आता हे रवतील की नाही गॅरंटी नाही. हे जेव्हा टोमॅटो एवढे होतले तेव्हा काहीतरी त्या फळ, तोपर्यंत यांची गॅरंटी नाही. आणि लोकांका म्हणतात आंबे महाग देतात, आंबे लय महाग आहेत. मित्रांनो, शेतकऱ्याकडे येऊन एकदा बघा तुम्ही, किती नुकसानच असतात. झाले व्यवस्थित थंडी वगैरे पडली ना तर व्यवस्थित मोहर येता आणि तो शेवटपर्यंत टिकान राहता. आणि जर थंडी वगैरे कमी झाली नाही, अचानक मोहर ह्या झालो ना, मळबट इली, तर मग अशी वाट लागते बघा. पूर्ण जळान काय झाला बघा मित्रांनो, शेतकऱ्याची अवस्था. त्यामुळे तो तुमका महाग देता हापूस आंबे. त्याचे कष्ट खूप असतात. तर मित्रांनो, आता जातलंय घराक. केळींका पाणी लावून झाला, दोन तीन इडलिंब मिळाली ती काढलंय, तर रस करतलंय घराकडे जाऊन, लिंबू सरबत आणि पितलंय. तर जर तुमका व्हिडिओ आवडली असत तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या कोकणी मालवण या चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. आणि असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या बघित राहा. तर भेटा या पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय आणि काळजी घ्या आपली. Bye bye.